तसेच जळोजी आणि मळोजी नावाचे पंढरपुरातले देवाचे फार मोठे आवडते भक्त होते. एके दिवशी पेशवाने ठरवलं, पेश बाजीराव पेशवाने, पंढरपुरामध्ये आपण अन्नसत्र घातलं पाहिजे, म्हणून चातुर्मासामध्ये अन्नसत्र घालण्यासाठी बाजीराव पेशवा त्या ठिकाणी आलेला आहे आणि अन्नसत्र त्यांनी प्रारंभ केलेले आहे. पेशवा म्हणतात त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना, सर्वजण आले ना पंढरपुरातले जेवायला? हो महाराज, सर्वजण आले जेवायला, फक्त दोन भाऊ सोडून. अरे आपण त्यांना दक्षिणा द्या, दक्षिणा देऊन बोलवून घेऊ ना. म्हणजे महाराज, ते दक्षिणा दिली तुम्ही त्यांच्याजवळ सोन्याचा ढीग जरी लावला ना तरी ते येणार नाहीत, फार निरपेक्ष ते आहेत, ते या ठिकाणी येऊ शकत नाहीत आणि कोणाचंही अन्न ग्रहण करत नाही. आणि आपलं धर्मशास्त्र तेच सांगतं, माणसाने कोणाचंही अन्न ग्रहण करू नये, परान्न माणसाने कदापि खाऊ नये. आणि परान्न खाण्याचा योग आला तर तीन वेळा काशीना गायत्री मंत्राचा उच्चार केल्याशिवाय परान्न खाऊ नये. आणि जर परान्न खाल्लं तर त्याचा दोष तुम्हाला कधीही सुटू शकत नाही. एकच भाताचा कत शीत त्या शुकदेव पोपटरूपी शुकदेवाला खाण्याचा योग आला. परिणाम काय झाला? सात दिवस पर्यंत भागवत त्या ठिकाणी सांगावं लागलं. म्हणून परान्न खाण्याचा फार मोठा दोष असतो. म्हणून जळोजी मळोजी त्या ठिकाणी गेले नाही, ते पोहोचले नाही. म्हणून त्या ठिकाणी पेशवाला वाटलं आपण त्यांचा अधिकार पाहूया. म्हणून रात्री जळोजी मळोजी ज्या ठिकाणी झोपलेले होते त्यांच्या पायतानाजवळ सुवर्ण मोहरा आणल्या आणि त्यांच्या पायतानाजवळ तिथं पायाजवळ खाली टाकून दिल्या. जळोजी उठला, उठल्यानंतर त्याच्या पायबरोबर सुवर्ण मोहरांवरच पडला. त्याने जोराने आरोळी मारली. त्या ठिकाणी मळोजी झोपलेला तो लगेच उठला. काय झालं? अरे अरे माझा घाणीने पाय भरला म्हणे. म्हणजे घाणीने पाय म्हणजे हे जा तिकडे, त्या जरा खापरी आण म्हणे, इथं कोणीतरी घाण करून गेले, लोकांना डोकं सुद्धा नाही कुठं घाण टाकावी, खुशाल आपल्या घरात घाण टाकून गेले म्हणे. आणि तिकडून मळोजीने खरोखर खापरी आणली आणि त्या खापरीमध्ये त्या सोनं सुवर्ण मोहरा भरूला भरायचे आणि उकिरड्यावर जाऊन टाकायचे. हे प्रत्यक्ष बाजीराव पेशवा पाहत होता. असे संत महात्मे ते ते संत महात्मे सोन्याला कधीच महत्त्व देत नाही. म्हणून तुकोबारायांनी त्या ज्ञानोबारायांच्या घरातलं वर्णन करताना संत महात्मे सोन्याला महत्त्व देत नाही म्हणून त्याला दाराशी ठेवलं, बाहेर ठेवलं, आतमध्ये ठेवलं नाही. हा अधिकार त्या ठिकाणी बोलून जातात. विठाला विठाला विठाला.